मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. शीर्षक वाचून थोडंसं आश्चर्यात पडलेले असाल, बुचकळ्यात पडलेले असाल की मला नेमकं काय म्हणायचं आहे. होय, सावंतांच्या माजाला आवर घालायला हवा. कोणता माज आलाय तानाजी सावंतांना? कसला माज आहे हा? तानाजी सावंतांना सहजपणे बोलताना अनेक जण लोक हे माजलेले आहेत असा दावा करत असतात, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अमोल मिटकरींची भाषा बघितली, त्या Pune तल्या वेगवेगळ्या पक्षात फिरून आलेल्या नेत्या एक काही आहेत, त्या कोणत्या तरी ताई नावाच्या ठोंबरे ज्या मनसेत होत्या वगैरे असं काहीतरी होत्या त्या, त्यांना वाटलं की तानाजी सावंतांना म्हशीचं इंजेक्शन द्यायला हवं. मग शिवसेनेतलाच नेता म्हणतो की तानाजी सावंत माजलेले आहेत, त्यांना पैशाचा माज आहे, त्यांना याचा माज आहे, त्यांना त्याचा माज आहे, ते नीट बोलत नाहीत, या अर्थाच्या गोष्टी नेहमी बोलत असतात. तानाजी सावंतांच्या विषयात बोलताना थोडासा मी पक्षपाती वाटण्याचा जास्त शक्यता आहे, म्हणून मी आज चक्क त्यांच्या माजाला आवर घालायला हवा असं म्हणतोय. कोणता माजन कसला आवर जरा नीट बघूया, नीट तपासून बघूया. सावंतांच्या एक दोन तीन गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना राष्ट्रवादी सोबत काँग्रेस सोबत जाऊ नये असा आग्रह धरणारा नेता तानाजी सावंत एक होता. धाराशिव जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची युती तोडून आपली नव्याने आघाडी करून तिथे बंडखोरी करणारा आणि शिवसेनेमध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसला स्थान नको असं म्हणणारा नेता तानाजी सावंत, ज्यांनी पहिली बंडखोरी केलेली आहे. ते म्हणतात ना, ते तिथे पुन्हा लोकांनी केलं की पहिली बंडखोरी मी केली म्हटल्यावर ते माजलेले आहेत असं सांगितलं. म्हणजे असंगाशी संग करू नका, तो आम्हाला जमणार नाही, आमची मूळची विचारधारा आहे हे सांगणं जर माज असेल तर या माजाला आवर घालायला हवा का याचा विचार आपण करणं आवश्यक आहे. तानाजी सावंतांनी जे वाक्य उच्चारलंय ना ते तुम्हाला मी परत ऐकवतो, ऐका.
कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही, शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, ही गोळी खाली की उलट्यावाला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात, ही वस्तुस्थिती.
काँग्रेस राष्ट्रवादी सोबत बसताना आम्हाला उलट्या होतात. काय चूक बोलले? काय चूक बोलले?
म्हणजे राष्ट्रवादी सोबतच्या राजकीय अपरिहार्यता म्हणून अजित पवारांच्या सोबत जाण्याचा निर्णय वेगळा आणि कसलीही अपरिहार्यता नसताना तुला शिकवीन चांगला धडा म्हणत उद्धव ठाकरेंनी त्यांच्यासोबत सहवास करणं हा भाग वेगळा. ज्यांनी अखंड शिव्या देत त्यांच्या भ्रष्टाचारावर आरोप करत उद्धव ठाकरेंनी काय बाकी सगळ्यांनीच काय त्यांच्याशी सत्तेत बसणं अवघड असतं, हे सत्य तानाजी सावंतांनी मांडलेलं आहे. दुखणं कुठं आहे तुम्हाला मी सांगतो, या वाक्यावर दुखणं अजिबात नाहीये. तानाजी सावंतांचं वाक्य युनिव्हर्सल ट्रूथ आहे की काँग्रेस राष्ट्रवादी सोबत शिवसैनिक जाऊ शकत नाही आणि त्यात आक्षेप घ्यावा असं काहीच नाही. आक्षेप कुठे आहे? तानाजी सावंत बोलतायत यावर. एक सामान्य माणूस आपल्या कर्तृत्वानं मोठा होतो आणि मोठा झाल्यावर आपल्या कमवलेल्या इस्टेटीला, पैशाला, द्रव्याला, संपत्तीला सामान्य कुटुंबासाठी उधळून लावतो. इथे आक्षेप आहे. का हो, तानाजी सावंत मराठा नाही आहेत? तानाजी सावंतांनी मराठा समाजासाठी काहीच केलेलं नाहीये का? त्या मराठा नेत्याचं समर्थन करणं म्हणजे मराठ्यांचं समर्थन करणं नाहीये? शरद पवारांनाच चांगलं म्हणलं म्हणजे मराठा समर्थक असं होतं का? की जरांगेनाच चांगलं म्हणणं म्हणजे मराठा समर्थक असं होतं का? हो, शेकडो पोरांच्या नोकऱ्या ज्या जरांगेंच्या मुळे धोक्यात आल्या त्या जरांगेंना चांगलं म्हणलं नाही तर मराठाद्रोही. पण शेकडो पोरांचं आयुष्य ज्या माणसानं उभं केलं त्याला चांगलं म्हणलं की मात्र तरीही आम्ही मराठाद्रोही. जरा नीट बघा हो, आत्महत्या केलेल्या मराठा कुटुंबातील शेतकऱ्यांच्या मुलाला तानाजी सावंतांनी 5 लाख रुपये दिलेत, प्रत्येकी 5 लाख, 100-100 पोरांना एकाच वेळेला मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या लोकांना 5-5 लाख रुपये दिलेत, त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी घेतली आहे. मित्र हो, मराठा मित्र हो, मराठा बंधूंनो, एक लक्षात घ्या, एक नेता आंदोलन करतो, आपल्या लोकांना आंदोलनात एकटा टाकून निघून जातो, त्याची नोकरी जाते, त्याला जेलमध्ये जावं लागतं, मदत करत नाही, असा नेता कोणीकडे आणि समाजाच्या लोकांनी आरक्षणाच्या लढाईसाठी जीव दिला आहे म्हणून त्यांची मदत करणारा नेता एकीकडे, 5 लाख रुपये रोख, आयुष्यभर शैक्षणिक फीस. कालचा परवाचा प्रसंग सांगतो, कालचा परवाचा प्रसंग.
पुण्याजवळच्या कटकेवाडी गाव, पुण्या वाघोली पासून नगरकडे जाताना कटकेवाडी नावाचं एक गाव लागतं. या कटकेवाडी गावातला एक मुलगा सावंतांच्या कार्यालयात भेटायला आला पुण्याच्या, आणि तिथे तो म्हणाला की साहेबांनी माझी फीस भरायची सांगितलेली आहे, फीसचे पैसे द्या. सावंतांचे एक सहकारी आहेत जमदाडे नावाचे, त्यांच्याकडे तो मागणी करायला गेला होता. जमदाडेंनी कोणाकोणाची फीस आहे, किती भाऊ बहीण आहात, किती रुपये भरायचे आहेत हे विचारून कागदावर लिहून घेतलं. साध्या चिटोरीवर त्याला मिळाल्याची सही घेतली आणि 98,000 रुपये त्या पोराची फीस भरायला दिले. तानाजी सावंतांचा 98,000 रुपये भरल्याचा माज उतरवायला हवा का? 100 कुटुंबांना 5 लाख रक्कम किती कोटी होते विचार करा. हे देणाऱ्या सावंतांचा समाजासाठी बलिदान दिलेल्या माणसांच्या कुटुंबाप्रती आपण काहीतरी देणं लागतो ही भावना माज असेल तर तो उतरवायला हवा का याचा विचार करा. संपत्ती कमवणारे अनेक आहेत. ढगकाळा ज्यातून एकही फिरला नाही, नभ असले मी अद्याप पाहिले नाही, ही ओळ राजकारणातील मंडळींना तंतोतंत लागू पडते, तंतोतंत लागू पडते. तानाजी सावंतांनी आपले ऐश्वर्य कमावलं असेल, धंद्यातून कमवलं असेल, राजकारणातून कमवलं असेल, अजून कुठून कमवलं असेल, पण करोडो रुपये देण्याची दानत असलेला तो माणूस जो आपल्या समाजाच्या हिताकरता झगडतोय, लढतोय. मराठा आरक्षणातील किती मुलं तानाजी सावंतांनी उभी केली, त्यांना बळ दिलं, शक्ती दिली, नुसतं आर्थिक बळ नव्हे तर बाकी लागणारं बळ सुद्धा दिलं, ह्याचा विचार करायला हवा. आपल्या समाजातला एक माणूस समाजातल्या माणसांचा जीवनाचा स्तर उंचवायचा प्रयत्न करतोय, याला चांगलं म्हणायचं की त्याचा माज उतरवायला हवा हे वाक्य उच्चारायचं, हे मराठा समाजानेच लक्षात ठेवायला हवं. राजकीय दृष्ट्या समाजाचं कल्याण करणारा माणूस खच्चीकरण व्हायला पाहिजे, यासाठी आपल्या बटीक झालेल्या मीडियाला हाताशी धरून कोणी राजकीय डाव करणार असेल तर याचा विचार करायला हवा. मी आता काही फोटो तुम्हाला दाखवतोय, जरा बघून घ्या. या फोटोमध्ये तानाजी सावंत आत्महत्या केलेल्या माणसांच्या कुटुंबाला मदत करतायत आणि ती कुणाच्या हातानं करतायत नीट बघा. या फोटोत कोल्हापूरचे छत्रपती संभाजी दिसतायत, माजी खासदार भाजपनं केलेले. माझा प्रश्न मराठा समाजाचे नेते असलेल्या या मंडळींना आहे, जे कृत्य तानाजी सावंतांनी केलंय, हजारभर मराठा कुटुंबाचा रक्षक म्हणून, मदत करणारा माणूस म्हणून तो उभा आहे, आपल्या पैशाच्या माजाच्या जोरावर उभा आहे. मी त्या शब्दावर ठाम आहे.
हजारभर कुटुंबाला उभं करण्याचं काम तानाजी सावंत करतायत. या मराठा समाजाच्या कोणत्या तरी माणसाच्या मनामध्ये आपली संपत्ती उधळून द्यावी समाजासाठी अशी भावना तरी आली का? मदत केली आहे अशा माणसांची यादी तरी सांगता येईल का? मला मध्ये मराठा समाजाच्या एका नेत्याची आठवण होते. त्या पश्चिम महाराष्ट्रातलाच एक नेता, मोठा आहे फार, त्याला नाव दिलं जातं. त्याला एका मराठा तरुणाची बीडमधल्या ओळख करून दिली गेली. वयाच्या 23-24व्या वर्षी उद्योग उभा करणारा, आपल्या BMW, Audi, Porsche car घेऊन फिरणारा तरुण बीड जिल्ह्यातला, जो पुण्यात उद्योग करतो, त्या तरुणाची ओळख करून दिली गेली. तेव्हा त्या नेत्याने त्या तरुणाला खाजगीत येऊन विचारलं, तू पैसे कसे कमवलेस ते जरा मलाही सांगशील का, मलाही तसे पैसे कमवायचेत. दुसऱ्याच्या कौतुकामध्ये, दुसऱ्याच्या कमाईच्या कौतुक करण्याच्या ऐवजी त्याचा मार्ग जाणून घेऊन आपण अधिकाधिक कमवावं ही धारणा असलेला माणूस एकीकडं, आणि आपण कमवलेला पैसा हा समाजाच्या उपयोगाला पडला पाहिजे म्हणून राबणारा माणूस एकीकडं, त्या तानाजी सावंतांच्या बाबत त्यांना आलेला माजाला आवर घातला पाहिजे असं म्हणणाऱ्या माणसांनी नेमका कोणत्या कामाला आवर घातला पाहिजे हे स्पष्ट सांगण्याची गरज आहे. त्यांच्या मराठा समाजाला मदत करण्याच्या वृत्तीला आवर घातला पाहिजे, मराठा पोरांची फीस भरण्याच्या वृत्तीला आवर घातला पाहिजे, मराठा समाजाच्या महिलांच्या उन्नतीसाठी काम करण्याच्या सवयीला आवर घातला पाहिजे. कशाला आवर घातला पाहिजे तानाजी सावंतांच्या? आणि जिभेला आवर घातला पाहिजे असं म्हणायला तानाजी सावंत चूक काय बोललेत? परवाचा एक प्रसंग आहे, TV9वर एक बातमी आली, तानाजी सावंत एका शेतकऱ्याला जलसिंचनाच्या प्रश्नावर वाकडं बोलताना दिसले आणि त्या प्रश्नावर चर्चा झाली. मला हसू आलं. तो शेतकरी स्वतः सांगतोय की एका बंधाऱ्यात पाणी अडणार नाही हा मुद्दा घेऊन मी 20-25 वर्ष झालं लढतोय. जुने आमदार मोठे, त्यांचे आमदार पप्पा मोठे, ज्ञानेश्वर पाटील, या सगळ्यांना मी भेटलोय. माझा प्रश्न कोणी ऐकून घेत नाही, सोडवत नाही. तोच प्रश्न घेऊन परांड्याच्या पुन्हा एकदा आमदार झालेल्या तानाजी सावंतांच्याकडे मी आलो होतो. 25 वर्षापासूनचा प्रश्न तानाजी सावंत त्याला म्हणतात की मी इंजिनियर आहे बाबा, मला माहित आहे पाणी कसं अडतं आणि कुठे अडतं. त्याचंही करून बातमी करायची आणि सांगायचं की तानाजी सावंतांच्या माजाला आवर घातला पाहिजे, शेतकऱ्यांवर उखडले. एखाद्या माणसाला तो कोणासोबत गेलाय यावरून बदनाम करायचं असेल ना तर नीट बघा एकदा त्यानं काय केलंय ते आणि मग ठरवा. तानाजी सावंतांच्या माजाला आवर घालणं म्हणजे तानाजी सावंतांच्याच मराठा समाजाप्रतीच्या अन्य समाजाप्रतीच्या मतदारसंघाप्रतीच्या कामाला आवर घालणं आहे. कारण परांडा विधानसभा मतदारसंघामध्ये शिवजलक्रांतीसारखी योजना आणून ज्या माणसांनी हजारो एकर जमीन सिंचनाखाली आणली, दुष्काळी भागातल्या लोकांना ऊस लावायला लावला आणि आपले कारखाने चालवले, हा उद्योजकाची दृष्टी झाली. महाराष्ट्रातल्या मराठी मराठा शेतकऱ्यांना ऊस लावण्यासाठी पाणी आणून दिलं, ऊस लावायला लावला आणि मग कारखाने चालवले. या माजाला आवर घालायचा आहे का, याचा विचार लोकांनी करायचा आहे. नमस्कार.